सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
संगमनेर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास अवघे दोन दिवस उरलेले असताना शहर पोलिसांनी सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना कडक इशारा दिलाय. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअॅपसह कोणत्याही सोशल मीडियावरती एकमेकांमध्ये वैमनस्य निर्माण करणाऱ्या पोस्ट टाकू नका, अन्यथा थेट कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलाय. ते पुढे म्हणालेत की मागील निवडणुकीमध्ये झालेल्या मारामाऱ्या ध्यानात घेऊन यावेळी सर्वतोपरी खबरदारी घेतली आहे. शहरामधील सर्व बूथची बूथ वाईज तपासणी पूर्ण झाली आहे. त्यांची यादी तयार करण्यात आली आहे. बाहेरून देखील पुरेसा बंदोबस्त मागवण्यात आलाय. सीआरपीएफसह स्थानिक पोलिसांचा मिळून सुमारे दीडशे ते दोनशे जणांचा फौजफाटा निवडणुकीसाठी तैनात करण्यात येणार आहे. इलेक्शन अगदी शांततेत आणि सुरळीतपणे पार पडावं, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आम्ही पूर्ण तयारीमध्ये आहोत, असे निरीक्षक बारवकर यांनी म्हटलंय. ट्रॅफिकबाबत बोलताना त्यांनी म्हटलंय की निवडणुकीमुळे स्टाफ कमी पडत असल्यानं एसपींसोबत चर्चा करून नवीन ट्रॅफिक ब्रँच ओपन करण्याची तयारी सुरू आहे. शहरामधील सिग्नल तोडणं, जुने पेंडिंग फाईल आणि नियमभंग करणाऱ्यांवरती कठोर कारवाई केली जाणार आहे. पुढील लोक अदालतमध्ये प्रलंबित दंड वसुलीचा प्रयत्न देखील होणार आहे. तसेच शहरामधील सर्व रिक्षांची मोठी तपासणी मोहीम राबवली जाणार आहे. लायसन्स, रजिस्ट्रेशनसह सर्व कागदपत्रांची तपासणी करून नियम मोडणाऱ्यांवरती तातडीनं कारवाई केली जाईल, असंही त्यांनी म्हटलं. संगमनेर शहरामध्ये शांततेत, शिस्तीत आणि कायदा सुव्यवस्थेत निवडणूक पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे, असं बारवकर यांनी म्हटलंय.
प्रथमतः अ, संगमनेर पोलीस.
ठाण्यातर्फे आम्ही सगळ्यांना एक आवाहन करतो की अ, आता फॉर्म भरायची मुदत संपत आली आहे, दोन दिवसांमुळे आली आहे, तरी सर्व पक्षाच्या अ, कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवर एकामेकामध्ये विद्वेष निर्माण होईल अशा कोणत्याही पोस्ट प्रसारित करू नये, जेणेकरून वातावरण खराब होऊ नये. गेल्या वर्षी इलेक्शनमध्ये आपल्याकडे खूप अ, मारामारी झाल्या, त्या अनुषंगाने आम्ही योग्य ते खबरदारी घेतलेली आहे. तरी पण आम्हाला सर्व नागरिकांना एक आवाहन आहे की सर्व नागरिकांनी आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देखील एकामेकावर अ, खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नये आणि वातावरण अ, न- अ, जे इलेक्शनचं वातावरण आहे ते खराब करू नये ही विनंती. अ, संगमनेरमध्ये बूथ वाईज आम्ही काल अ, पूर्ण बूथची चेकिंग केलेली आहे, लिस्ट तयार केली आहे आणि बूथ वाईज बाहेरून पण बंदोबस्त मागवलेला आहे. आर सी बी पण आहे आपल्याकडं आणि आपल्या इथले अ, पोलीस आता जवळपास आम्ही अ, दीडशे ते दोनशे स्टाफ पूर्ण इलेक्शनसाठी मागवलेला आहे आणि तेवढ्यात इलेक्शन व्यवस्थित पार पडेल असे आम्हाला आशा आहे. अ, तसं एक दोन बूथ नाही, पूर्ण संगमनेर शहर आपल्याला म्हणता येईल की अ, सध्या हॉटलिस्टवर आहे, पण आपण अ, पूर्ण बंदोबस्त एकदम व्यवस्थित लावलेला आहे आणि कोणत्याही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्ण दक्षता घेतली आहे.
संगमनेर या ठिकाणी ट्रॉफिकचा फार मोठा मुद्दा अ, पोलिसांपुढे आव्हान आहे, तर काय आपलं त्यावर अ, नियोजन आहे?
ट्रॅफिकसाठी आम्ही आता एस पी साहेबांशी बोलून अ, सात ते आठ जण एक ट्रॅफिकची ब्रांच ओपन करणार आहे. इलेक्शनमुळे स्टाफ थोडा कमी पडतो, तर आपल्या स्टाफची अवेलेबिलिटी झाली आपण तर मग आपण एक एस पी साहेबांशी आणि अपर साहेबांशी बोलून एक ट्रॅफिकची ब्रांच ओपन करणार आहे, जेणेकरून संगमनेर शहरामध्ये ट्रॅफिक सुरळीत पार पडेल.
संगमनेर या ठिकाणी सिग्नल चालू आहे, परंतु तिथं अ, कुठलाही पोलीस बंदोबस्त नाही किंवा मग शिस्त संगमनेरकरांना लागत नाही, यावर आपण काय निर्णय घेणार आहात?
अ, मी कालच आमच्या ट्रॅफिकचे जे अ, सहा ते सात जण आहेत त्यांना सांगितलं की सिग्नल ब्रेक केला म्हणून तुम्ही कारवाई करा, म्हणजे थोडी शिस्त लागेल. आणि जो मागचा फाईन आहे, म्हणजे एखाद्या गाडीवर मागचा फाईन पेंडिंग असेल तो तोही रिकव्हरीसाठी पुढच्या महिन्यामध्ये अ, लोक अदालत आहे त्यामध्ये आम्ही वसूल करायचा प्रयत्न करू, जेणेकरून संगमनेरकरांना शिस्त लागेल.
सं- संगमनेर शहरात अ, रिक्षा हे एक्सपायरी डेट असलेले फिरत आहे आणि त्यामुळेही ट्रॉफिक जास्त होत आहे, मग यावर आपण काय कारवाई करणार आहात?
अ, त्या रिक्षांचे पूर्ण लायसन्स आणि अ, त्यांचे रजिस्ट्रेशन चेक करून त्याच्यावरती आपण कारवाई करायला सांगितलेली आहे.
काय बचाव असेल त्यांच्यावरती आपण काय करावं?
अ, काल अ, मला वाटतं अ, अप्पर साहेबांनी काल दहा जणांना, दहा ते पंधरा जणांना अ, न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे, जे की आपल्याकडं अ, निवडणुकीमध्ये न्यूसन्स तयार करू शकतात किंवा त्रास द्यायची शक्यता आहे, अशा दहा ते पंधरा जणांना न्याय- अ, सरांनी न्यायालयीन कोठडी केलेली आहे. तर अनुषंगाने आपण देखील प्रस्ताव पाठवले आहेत. आपले सध्या सात ते आठ प्रस्ताव ते ऑफिसला पेंडिंग आहेत. त्या अनुषंगाने देखील जर झाले तर आपण त्याच्यामध्ये पण तडीपार कारवाई करू.
शाविश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.